नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर पाठीमागचा किचनचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला, तर सगळ्या ताईंना तो व्हिडिओ खूप आवडला, खूप छान प्रतिसाद दिला आहे त्या व्हिडिओला. तर माझं किती छोटं किचन आहे हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच आहे. तर किचन छोटं जरी असलं तरी किती नीटनेटके ठेवतो आपण, कसं मी स्वच्छ ठेवते त्याच्यावरतीच आजचा व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यात आधी बघितलंच तुम्ही, जेवण वगैरे बनवून झालं होतं, तर सगळं ते मी बाहेरच नेऊन ठेवलं आणि पातेल्यामधलं काही सगळं काढत बसले नाही, कारण अजून जेवण वगैरे झालं नव्हतं, सगळं भरपूर भाजी वगैरे होती, मग कशाला काढू म्हटलं की आधी जेवण होऊ दे. तोपर्यंत बघितलंच तुम्ही किचन वगैरे किती घाण झालेलं का. तर आता जेवण बनवून वगैरे झालं आणि जी काही माझ्या जाळीमधली आधी भांडी ठेवली होती बघा, मी सगळी ती आधी मांडून घेतली, म्हणजे कसं आपल्याला नंतर जी भांडी घासणार आहे ती त्यात मी ठेवून घेईन, कारण की पाणी नितळण्यासाठी मी आधी भांडी जाळीमध्ये ठेवलेली आणि नंतरच म्हटलं की दुसरी भांडी त्यात ठेवून घेऊया, नाहीतर आधीची भांडी आणि ही भांडी मग सगळंच पाणी मिक्स होणार. आताच्या धुतलेल्या भांड्यामध्ये पाणी असते, मग ती सगळी आधी भांडी लावून घेतली बघा वरती मी, छोटंसं माझं रॅक आहे त्याला, आणि नंतर म्हटलं की भांडी घासून घ्यावी आणि ही आधी भांडीच घासून घ्यावी म्हणल्यानंतर गॅस क्लीन करावा, नाहीतर काय होतं, माझं किती छोटं किचन आहे तुम्ही बघितलंच, गॅसपशी आणि सिंकपशी तेवढाच माझा पोर्शन आहे, तिथंच उभा राहायला एवढी जागा आहे. त्यामुळे मी काय करते, आधी भांडी घासून घेते आणि नंतर मग गॅस वगैरे क्लिनिंग करून घेते. जर आधी गॅस वगैरे क्लिनिंग केला तर मग भांड्याचं मग घासताना पाणी वगैरे तिथं पडतं, मग ते काही मला आवडत नाही. त्यामुळं मग बघा आधी मी भांडी क्लीन करून घेते. आणि घासताना काय करायचं, जेवढी काही आहेत तेवढी आपली भांडी एकदा अशी त्या बेसिनमध्ये सगळी टाकून द्यायची आणि झाल्याशिवाय काही थांबायचंच नाही बघा, भांडी घासून झाल्याशिवाय काही थांबायचंच नाही, कारण की मला तर काय होतं, जास्त भांडी बिंडी बघितली तर घासू वाटत नाही, कंटाळा येतो. मग मी काय करते, जेवढी काय भांडी घासायची तर आपली तेवढी सगळे एकदमच त्याच बेसिनमध्ये टाकून देते आणि घासायला सुरुवात केली एकदा की मग झाल्याशिवाय काही थांबत नाही. मग घरात म्हणजे माणसं कमी असू किंवा जास्त असू, भांडी ही पडायची तशी पडतेतच. तर बघू शकता तुम्ही, आता मी भांडी पण घासून घ्यायला लागले बघा. आणि जसं घासून होईल तसं मी म्हणजे सगळं घासून ठेवायला तिथं जागा नसल्यामुळे जशी थोडी थोडी होतील तसं मी जाळीमध्ये ठेवते. आणि खालती जाळीच्या मी एक म्हणजे पायपुसणीच ठेवली आहे, पायपुसणी मी ती पाणी पुसण्यासाठीच केलेली आहे. आणि तुम्हाला वाटेल की म्हणजे अशा 2-3 पायपुसण्या आहेत, बाथरूमपाशी वेगळे आहे, परत किचनमध्ये दुसरी वेगळी आहे पायाखाली आपण उभा तिथं, आणि पाणी पुसायसाठी सुद्धा मी टॉवेल वगैरे नाही ठेवला, पायपुसणीच ठेवली आहे. तर भांडी वगैरे घासून झाली बघा. आणि नंतर हा डब्बा आहे तो माझा, आपलं जे खरकटे असतं सकाळचं संध्याकाळचं खरकटं, तर सकाळची भांडे घासून झाल्यानंतर सुद्धा ते खरकटं मी टाकून डबा घासून घेते बघा. आणि रात्रीसुद्धा खरकटं टाकून भांडे घासून घेते, नाहीतर मग घाण वास येतो. त्यामुळं मग भांडे वगैरे घासून झाले बघा. आणि ही अशी जाळीमध्येच ठेवली आहे बघा मी पाणी वगैरे नितळण्यासाठी. मग आता ही जाळी आहे ती मी बाहेरच ठेवून येते आणि त्याच्या खालीसुद्धा पायपुसणीच ठेवणार आहे, कारण सगळं पाणी आणि पांढरी फरशी म्हणजे घसरते बघा, जरा जरी पाय आपला ओला इकडं तिकडं लागला तर त्यापेक्षा मग खालीच मी पायपुसणी ठेवली आहे. मग आता म्हणलं की गॅस क्लीन करून घेऊया. आणि गॅस क्लीन करून घेण्यासाठी तुम्ही कोणतंही लिक्विड वापरू शकता, लिक्विड जेल म्हणजे विम जेलसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे आता सध्या ते नव्हतं, त्यामुळे बघा मी जो आपला डिशवॉशचा जो साबण आहे त्यानेच मग क्लीन करून घ्यायला लागले बघा. आणि त्याने सुद्धा खूप छान क्लीन होतं. आणि अशाच पद्धतीने मी क्लीन करून घेते बघा, रोज सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन्ही पद्धतीने क्लीन करून घेतेच मी. आणि छान प्रकारे निघतं, असं पांढरं वगैरे काही होत नाही बघा घासून घेतलं तर. आणि मला कसं खालती ट्रॉली वगैरे नाही, किचनच्या खाली ट्रॉली नाहीत, त्यामुळं काही भीती पण नाही की पाणी वगैरे गेलं तर खराब होऊ शकतात ना जे फर्निचर असतं प्लायवूडचं ते. पण मला काही ट्रॉली वगैरे नसल्यामुळं मी घासून असं पाणी ओतूनच स्वच्छ प्रकारे घासून घेते आणि खूप छान प्रकारे निघतं बघा. आणि मी असा एक रुमालच घेतला आहे, असे रुमाल मला बघा 100 रुपयेमध्ये 8 भेटलेले. आणि मी मोठा रुमाल होता पण असं कापूनच 2 केले त्याला आणि एक घेतला आहे बघा. गॅस वगैरे पुसायला आपल्याला छोटाच रुमाल लागतो त्यामुळं. आणि गॅस वगैरे खूप छान असा क्लीन करून घेतला बघा मी. आणि क्लीन झाल्यानंतर मग गॅसच्या जी खालची बाजू असते तिथंसुद्धा आपलं जेवण वगैरे बनवताना दूध म्हणा, माझं तर नेहमी ठरलेलंच आहे, दूध नाही तर भात उतू गेलेलंच असतं, म्हणजे सांडलेलंच असतं, त्यामुळं गॅस खराब होतो या. जास्त पाणी पण नाही ओतायचं गॅसच्या खाली, कसं हे लोखंडीच्या पायपा वगैरे असतात मग त्या गंजू शकतात, त्यामुळे जास्त पाणी वगैरे ओतत नाही. पण अशा प्रकारे तर घासते बघा. बाजूच्या स्टाईल्स पण बघा घासून घेते. आणि तिथंसुद्धा मी साबणाचाच वापर केला आहे, घासणीनंच आपल्या घासून घेतलं. आणि कोणताही स्प्रे जरी असला तुम्ही तरी तो मारून परत वाळल्या कपड्याने पुसू शकता, म्हणजे त्यानं कसं चिलटं वगैरे बसत नाहीत. पण माझ्याकडे आता सध्या नव्हतं, किराणा संपला आहे, भरायचा आहे अजून, मग त्यामुळं मी फक्त तुम्हाला जो काही आपला डिशवॉशचा साबण असेल त्यानेच घासून दावते बघा. आणि किती स्वच्छ निघालाय, मगाशी बघितलं असेल तुम्ही किती म्हणजे घाण झालेलं होतं आणि आता किती स्वच्छ दिसत आहे बघा गॅस. तर स्टाईल्स पण पुसून घ्यावे लागतात आणि हे रोजच्या रोज मला करावंच लागतं, कारण की किचन आणि स्टाईल्स पण तुम्ही बघितले असतील या पांढऱ्याच आहेत आणि जर नाही क्लीन केलं की त्या भरपूर घाण होतात, त्यामुळं मग क्लीन वगैरे करून घेतलं. माझा हा भाग झाला बघा किचनचा, गॅस वगैरे पुसून वगैरे. नंतर इकडचा भाग राहिला होता, चपाती वगैरे केल्यानंतर मग पीठ वगैरे खाली पडलं होतं, मग ते पण म्हणलं की क्लीन करून घ्या. तिथंसुद्धा मी तशाच प्रकारे घासून घेते आधी साबणाने. आता आणायचंच आहे, माल भरायचा आहे, त्यावेळेला पण दाखवेन तुम्हाला मी. मी कोणतं विम जेलच आणते.
आणि त्यानेच बघा स्प्रे तयार म्हणजे त्यानेच लिक्विड तयार करते आणि आपल्या स्प्रे बॉटलमध्ये मग ते स्प्रे मारून छान पुसून घेते, म्हणजे सोपं पडतं त्यामुळं. पण आता सध्या नसल्यामुळं अशा प्रकारे घासून घेतलं. आणि जी काय आपली चावी असेल बघा नळ, तोही घासून घ्यायचा, म्हणजे ज्या त्या वेळेला घेतलं की पांढरा होत नाही, नाहीतर नळ वगैरे पांढरे पडतात बघा. मग असं घासून घेतलं की कारण आपलं दिवसभर तेलकट म्हणजे हात वगैरे लागतोच तेला मिठाचाही, मग तसंच ठेवून म्हणजे किरकोळ किरकोळ साऱ्या अशा भरपूर गोष्टी असतात किचनमध्ये, त्याकडे आपण दुर्लक्ष होत असतं. असं जर दुर्लक्ष केलं तर मग काय होतं की एक तर ती वस्तू असते ती अशी फेकूनच द्यावी लागते, नाहीतर मग त्याला घासत बसून भरपूर टाईम जातो. मग त्याच्यापेक्षा ज्या त्या वेळेला जर आपण क्लीन करत राहिलो तर स्वच्छ होतं ना, आपल्यालासुद्धा घरात कसं प्रसन्न वाटतं बघा. आणि इथं बघू शकता तुम्ही खिडकीची बाजू आहे तिथं पण बघा मी पुसून घेतलं पाणी ओतून छान, आणि नळ वगैरे पण. आणि हा डब्बा आहे तो माझा तुम्हाला सांगितलंच, जे काही म्हणजे ओला कचरा असतो आपला खरकटे वगैरे त्या डब्यामध्येच, आणि तो डबा तर मी धुवून ठेवते. आणि मग आता असं पाणी मारायला वगैरे मला त्याचा उपयोग होतो भरपूर. आणि माझं इथं बेसिन पण स्वच्छ करून झालेलं आहे बघा, नळ वगैरे पण स्वच्छ करून झाला, गॅस पण झाला स्वच्छ करून, स्टाईल्स पण झाल्या बघा, अगदी कमी वेळात होतं. आणि म्हणजे हे असं किचन रोजच्या रोज जर स्वच्छ करत राहिलो ना आपण, म्हणजे आपल्यालासुद्धा खूप भारी वाटतं, म्हणजे प्रसन्न वाटतं बघा. आणि नंतर आपल्या ज्या तेलाचे माझे हे किटलीच म्हणायचं ना ह्याला, किटली का कंटेनर हे आहे ते ह्याच्यातच मी तेल ठेवते. आणि हे पण पुसून घ्यायचं स्वच्छ असं. आणि हे सुद्धा विम जेलनंच तुम्ही पुसा, नाहीतर शॅम्पू वगैरे असेल तर शॅम्पू एका कशात पण पातेल्यात वगैरे पाणी घेऊन त्या पातेल्यामध्ये थोडी निम्मी अर्धी पुडी ओतून घ्यायची शॅम्पूची, आणि त्याने परत मग आपली जी तेलाची किटली असेल किंवा लायटर असेल त्यालासुद्धा आपण पुसून घ्यायचं ओल्या कापडाने. आधी त्या शॅम्पूमध्ये जे आपण बनवलेलं आहे लिक्विड त्यामध्ये कापड ओलं करून छान, कारण की कसं होतंय अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या जर आपण ज्या त्या वेळेला नाही क्लीन केलं की आपलं तेलकट हात वगैरे लागले असतं, भरपूर असं तेलकटनं घाण होऊन जातं. त्यापेक्षा रोजच्या रोज क्लीन करायचं, म्हणजे कसं स्वच्छ होतं. आणि इथं मी गरम पाणी व्हायला ठेवलं आहे बघा, गॅस चालू केला आहे.
गॅस चालूच ठेवला आहे आणि त्यामध्ये जे काय आपण दिवसभर जे काय आपली जे कापड पुसायचे असतात, जे काय रुमाल असतात ते मी त्यामध्येच टाकून दिलेत बघा आता, म्हणजे बॉईल करायला ठेवले आहेत बॉईल एकदा झाले ना रुमाल की खूप छान प्रकारे असं निघतात.
तर ह्यामध्ये सुद्धा तुम्ही शॅम्पूची अर्धी जे काही तुम्ही ठेवले आहे अर्धी शॅम्पूची पुडी होती ती त्यात मी ॲड करून घेतली बघा. आणि गॅस चालूच ठेवला आहे, म्हणजे नुसतं जरी बेसनमध्ये त्याला आपण पिळून जरी काढलं तरी स्वच्छ निघतात, नाही तरी कपडे धुताना आपण धुतले तरी स्वच्छ निघतात, अजिबात त्याला डाग तेलकट राहत नाहीत असे बॉईल केले तर. गरम पाण्यातून आपण उकळलेल्या पाण्यात बॉईल केलेले असतात ते कापड, त्यामुळं. आणि इथं बघा मी जे काही माझं किचनच्या खाली असं काय म्हणूया आपण हे जागा आहे रिकामी, तिथलंसुद्धा मी पुसून घेते बघा, कारण की पाणी किंवा तेलकट काही आपण जेवण बनवताना डाळ तांदूळ वगैरे छोटं छोटं असं काहीतरी पडलेलं असतं या.
आणि तरी पण बघू शकता एक भाग असा तेलाचा कॅन ठेवते तिथं मी, तर तिथं तेलकटच झालेला आहे आणि ते घासला तरी निघत नाही. बघितले मी, तिथला कलर निघतो. तुम्हाला वाटेल की घासून निघते, पण घासून पण बघितलं आहे मी, ते निघत नाही. जिथं जिथं कलरच निघून गेलेला आहे तिथं, आणि तिथं तेलकट झालेलं आहे आणि ते घासलं तरी निघत नाही. आणि जास्त काही सामान मी ठेवलंच नाही बघा. गॅसच्या इकडं खाली सिलेंडर आहे आणि रांगोळीचा डब्बा आणि रांगोळीचे जे साचे आहेत ते ठेवले आहेत. तिथून पण पुसून घ्यावं लागतं, कारण की काहीतरी कचरा थोडाफार पडलेलाच असतो बाजूला. मग तिथून पण पुसून घेतलं बघा स्वच्छ असं, कारण की म्हणजे भांडी वगैरे घासताना मला तर ट्रॉली नाहीत, पण ट्रॉली नसल्यामुळं एवढं काही मी काळजी घेत नाही. म्हणजे पाणी वगैरे पडते का काय, पडलं तर पडू दे म्हणते, नंतर काय पुसायलाच येईल ना एवढं काय. आणि जास्त स्वच्छ होतं ना, जास्त पाणी पडलं की स्वच्छच होते, त्यामुळं मग पडलं तर पाणी पडू देते. आणि स्वच्छ करून घेतला बघा तिथला खालचा भागसुद्धा मी. आणि नंतर तिथं एक पाट ठेवला आहे मी, आणि पाटावरतीच भांड्याची जी माझ्या जाळे आहे तीच तिथंच ठेवली आहे बघा मी. आणि बाजूला तेलाचा कॅन ठेवला आहे. आणि भांडी काही मी जाळीमध्ये भरपूर वेळ नसतात, जरा पाणी नितळून गेलं की मी लगेच त्या रॅकमध्ये लावून घेते, त्यामुळं त्या पाटावरतीच मी ठेवलेले आहेत. आणि बाजूला बघू शकता तुम्ही इथं मी लोणच्याचा डबा, नंतर तेलाची किटली ही व्यवस्थित स्वच्छ पुसून वगैरे ठेवली. आणि आता म्हणले की खालची फरशी पण पुसून घेऊया, म्हणजे तेलकट वगैरे झालेली असते, दोनदा तीनदा पुसूनही घेतले की स्वच्छ निघते अशी. आणि जिथल्या तिथं मी कशा वस्तू ठेवलेल्या आहेत ते पण तुम्हाला दाखवते बघा मी. माझं खूप छोटं किचन आहे, म्हणजे तुम्ही बघितलंच आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आणि रोजसुद्धा पाहताच तुम्ही. तर हे छोटं इतकं किचन आहे ना, आणि त्याला भरपूर असा वेळसुद्धा जात नाही, पण जिथल्या तिथं मी वस्तू ठेवले त्या त्यामुळं असं काही वाटत नाही बघा. जिथल्या तिथं वस्तू ठेवल्यामुळे आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं, नाही तर छोटं किचन आहे आणि लय गजबज केले आहे तर तिथं आपल्या स्वतःलासुद्धा उभं राहू वाटणार नाही. तर छोटं जरी किचन का असतं ना, पण ते आपल्या हातातच असतं, आपण कुठं वस्तू कशी मॅनेज करावी. तर छान प्रकारे ठेवलं ना आपल्याला किचनमध्ये उभं राहायलासुद्धा खूप छान वाटतं बघा. तर बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे आता सगळं ठेवलं आहे बघा. आणि आता म्हणलं की रुमालसुद्धा स्वच्छ असे पिळून ठेवते बघा. आणि पिळून ठेवले की नंतर कपडे धुताना मी ह्यांना धुवून घेते मस्त असं, म्हणजे व्यवस्थित निघतात. तर हे बघू शकता तुम्ही छान प्रकारे मी ठेवलं आहे बघा, जिकडं तिकडं व्यवस्थित सामान, अजिबात असं गजबज दिसत नाही, जिकडं तिकडं व्यवस्थित ठेवलं आहे छोट्या किचनमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जरी काही व्हिडिओमध्ये तुम्हाला काही कमी वाटत असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हेही मला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा. तर हे बघितलंच बघा तुम्ही सगळ्यांनी, जिथं तिथं सामान ठेवलं आहे मी, जास्त गजबज वगैरे दिसत नाही, सुटसुटीत ठेवलं आहे अगदी.